युवा नेते सुशांत दादा खाडे यांच्या हस्ते मिरज मतदारसंघातील चार मंडळाध्यक्ष पदाची निवड नवनिर्वाचित अध्यक्षांचा सत्कार करून पुढील वाटचालीला देण्यात आल्या शुभेच्छा संघटन पर्व अंतर्गत भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे व कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या आदेशानुसार तसेच माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे व शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश दंग यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज मिरज विधानसभा मतदारसंघातील चार मंडळाच्या अध्यक्षपदाची निवडणूक दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर सुरेश भाऊ यांच्या जनसंपर्क कार्यालयात एकमताने व खेळमेळत संपन्न झाली मिरज शहर पूर्व अध्यक्षपदी चैतन्य विलास भोकरे मिरज शहर पश्चिम मंडळा अध्यक्षपदी सौ अनिता अनिल हारगे मिरज ग्रामीण दक्षिण अध्यक्षपदी अभिजित गौराजे मिरज ग्रामीण उत्तर अध्यक्षपदी मयूर विजय नाईकवाडे यांची बिनविरोध निवडणूक जाहीर करण्यात आली यावेळी विधानसभा निवडणूक प्रमुख काकासू धामने जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे माजी नगरसेवक पाटरंग कोरे ग्रामीण जिल्हा सरचिटणीस धनंजय कुलकर्णी यांच्यासह सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या निवडणुकीसाठी निरीक्षक म्हणून माजी नगरसेविका सौ भारतीय दिगडे जिल्हा सरचिटणीस जित पाटील बाबासाहेब आयतेकर विशाल पवार यांनी काम पाहिले या निवडीनंतर सर्व नूतन मंडळाधीक्षांचा जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग व युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते सत्याक्रह व त्यांना पुढील वाटचालसाठी शुभेच्छा देण्यात आल्या मिरज विधानसभा मतदारसंघातील नऊशे एकवीस सक्रिय सदस्य नोंदणी लक्ष असताना नऊशे सत्तावीस सक्रिय सदस्य नोंदणी करून मिरज विधानसभा सद मतदारसंघाने पश्चिम महाराष्ट्रात अव्वल स्थान प्राप्त केले आहे यावेळी सक्रिय सदस्यता नोंदणी प्रमुख व जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला